नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Raj food delights या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे शंकरपाळे. चला तर मग रेसिपी बघूया. तर मी इथे मैदा घेतलेला आहे. स्टीलच्या वाटीने तीन वाटी मैदा आहे, म्हणजेच अर्धा किलोच्या जवळजवळ मैदा आहे. त्यामध्ये मी थोडंसं किंचित मीठ घातलेलं आहे, बेकिंग सोडा घातलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर नका घालू, पण मी बेकिंग सोडा घातलेला आहे, त्याने आपले शंकरपाळे छान असे खुसखुशीत होतील. आणि इथे मी एक कढई घेतलेली आहे. ज्या वाटीने तीन वाटी रवा आहे त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी साखर पाण्यामध्ये छान विरघळू द्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत छान आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. बघू शकता इथे तुम्ही आपली साखर पूर्णपणे विरघळून झालेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. तर मी इथे वनस्पती डालडा म्हणजे सनफ्लॉवर डालडा यूज केलेला आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा यूज करू शकता किंवा तेलसुद्धा यूज करू शकता. काही कारणास्तव कोणी कोणी तूप नाही खात, त्यामुळे डालडा पण यूज करू शकता किंवा तेल पण. चला तर आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. छान मिश्रण थंड करून आपल्याला याच मिश्रणाने मैदा भिजवून घ्यायचा आहे. अदर कुठलंही थंड किंवा दुसरं पाणी यूज करू नका. ह्या पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होतं, त्यामुळे ह्याच पाण्याने असं छान हलक्या हाताने पीठ भिजवून घ्या. तर आपल्याला हे पीठ असं पोळीचं पीठ आपण जसं मळतो एकदम मालिश करून करून तसं नाही मळायचं आहे. एकदम हलक्या हाताने हे पीठ आपल्याला फुलकं फुलकं मळायचं आहे. असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. पाणी अगदी थोडं थोडं घालून पीठ मळून घ्या. बघा अशा प्रकारे एक डो बनवून तयार करा. आणि आता याला आपण दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवूया. दहा ते पंधरा मिनटं छान याला मुरू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे दहा ते पंधरा मिनटानंतर आपला गोळा कसा तयार झालेला आहे. याच्यावरती नका ठेवू अर्धा तास किंवा एक तास, कारण माहिती आहे त्यामध्ये तूप आणि साखर आहे, तर तो जास्त जास्त वेळ ठेवल्याने म्हणजे जास्त घट्ट होऊ शकतो. नंतर आपल्याला त्याची पोळी लाटायला त्रास होईल, म्हणून दहा ते पंधरा मिनटं त्याला मुरू द्या. आणि हलक्या हाताने अशी त्याची पोळी लाटून घ्या जाडसर. असं काही नाही की गोलसरच आली पाहिजे, छान अशी ओबडधोबड लाटून घ्या. त्याने आपल्या शंकरपाळ्याला छान अशा पाऱ्या पडतील.
तर बघू शकता इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं लाटून घ्या. जाडसरच लाटा, त्याने आपल्या शंकरपाळ्याला छान असे पदर सुटतील. बघा मी इथे गोल अशी गोलाकार लाटून घेतलेली आणि नंतर त्याला असं चौकोनी आकारामध्ये चाकूच्या साहाय्याने कापून घेतलेला. तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, म्हणजे स्क्वेअर आकारामध्ये मी मिडियम आकाराचे छान चौकोनी शंकरपाळे असे लाटून घेतलेले. बघा चाकूने असे छान मोठे मोठे त्यांना काढून घेतलेलं. आणि ह्या मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या रेसिपीला लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. एकदम सोपी आणि इझी रेसिपी आहे मैत्रिणींनो, एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे. बाहेरून न आणता या दिवाळीला घरीच बनवा तुम्ही. एकदम अर्धा किलोचे पण भरपूर खूप सारे होतात. बाहेरून विकत आणायचे म्हटलं की मनात पण भरतात नाही आणि खूप महागसुद्धा भेटतात. बघू शकता इथे तुम्ही किती छान अशा आकाराचे मी बनवून तयार झालेले आहेत. तर मी इथे एकत्र सर्वच बनवून घेतलेले आहेत, पाऱ्या पाडून घेतलेले आहेत, मग नंतर तळून घेतलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे आपले शंकरपाळे पाळून झालेले आहेत. चला तर आता गॅसवर कढई ठेवूया. इथे आपली कढईत तेल पण गरम झालेलं आहे. चला तर जेवढे या तेलामध्ये बसतील तेवढेच शंकरपाळे इथे टाका. एकदम जास्त पण टाकू नका, गर्दी होईल आणि तेल थंड होतं मग ते तेल पिऊन घेतात. त्यामुळे जेवढे बसतील तेवढेच टाका. थोडे थोडे करून छान मीडियम आचेवर तळून घ्या. गॅस मोठा करू नका, कारण ते वरूनच लालसर होतात, आतून थंड म्हणजे आतून कच्चेच राहतात, म्हणून तेल थंड होतं, त्यासाठी थोडे थोडेच टाका. तर बघू शकता असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्या मीडियम गॅसवरच. बघू शकता तुम्ही इथे किती छान असे आपल्या शंकरपाळ्यांना पदरसुद्धा सुटलेले आहेत. या ट्रिकने नक्कीच करून बघा मैत्रिणींनो. बघा दुसरी बॅच पण अशीच टाकून घ्या, जेवढे राहिलेले आहे असेच थोडे थोडे करून संपूर्ण शंकरपाळे तळून घ्या. तर बघू शकता दुसरी बॅच पण छान प्रकारे तळून झालेली आहे. तर बघू शकता किती छान प्रकारे आपले शंकरपाळे तळून झालेले आहे आणि बघा पदरसुद्धा किती छान असे सुटलेले आहे आणि एकदम खुसखुशीत झालेले आहे. बघू शकता इथे तुम्ही, मी एक शंकरपाळा तोडून दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली नक्की लाईक करा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.